संत महात्मा केसू भरपराल नासा विषयाचा करू नको जर दुखेन लेन भेटेल हाळीवच पण शरीर हळी आहे की तो म्हणक्या वच पण ओल सर्व म्हणक्या जगे सर्व आहे पण दुके दुख्या कडापे कडापे मी सदर चल सदरचारोस हो साधू संत कच काही योग्य मग हजार साले विषय कस पाच हजार सालेरा विषय

ભગતે શરીર ને કંટ્રોલ છે શરીર ને કંટ્રોલ છે મનિયા તો સતારો છે લાલ મારો લાલ રે રામપુરમ ફૂલ પાડવો ઘર ચાલક લાવ મનિયા સતારો છે એ મનિયા જે આવરલી દે શરીર હળી જવે કરમ ભગવાન ને પ્રાર્થના કરું છું એક બજન બોલું છું મારું અંદર amare મોટે બાંગો આદરની હરિ ભક્ત પારણ હરીજી મહારાજ કાળવસ

संकटे वेळे काळे जर साथ देतो तर मारो देव तमे साथ देतो वा वा हं मोठे किडे हां ओ पक्ष मोटो होसे चा सोता देणार हं को करली दे हां ओ नाही सवाई अरे वा भाटंबा आडे

যায় রেগি ভয়ারীরা हेड नोटेन द्या पुरस्मो काहीच राहावं नाही बाहेर बार पाचशे पाचशे कधी अरे असेल पदारे भरवास विड रे पाड रे पान झळ गेले आपण पडबो हा आपण ती दे आपला गडकड करू हाव काय काय लोक आपण काही कळ

मग रामराव बापू एक बात को हा आकाश देखे साई बात तुम्हाला जावंच केला हा दान दौलत चालीस सोलो पिसा टक्का शे म्हलायचे हे म्हलाय मला जावं छे हा शे मलायचे हे म्हलाय हे वस्तू कनेही नाही निघाला कुणच मग कोणच बापू झ मनक्या विश्वास काय म्हणतो हा एकडा विश्वास काय की थोडी चौक तो विश्वास तुम्हाला कने मरे निघाला हो भाई रा विश्वास रे हा

चांगलं चांगलं

माय दादा नो नसाब करो मार मोठा पलो हां आदीचा जागा खाली रे जना मपूचो चारी वडी के लोक भेटलेत ना आदीचा जागा खाली रे छे हां बऊ मार दादा नो जोगजंग देतो नसाब करो वाह हा भाई चलो मरगे दे रखा कनेरू ऊपर गोखलो हा दूर येणार मुँ। ना को बाबा मोदन जागा काय काय वाट खाली हो का ते पंचम परमेश्वर रचरण कर कतेसी यात देव खाली जात जो वाला मोको देखता हा हा देखाच निकला मोको तुम्ही बाजार पण ना हा ते मस्त हा जो

अरे साल पचालनी ते वसंतराव नाय मुख्यमंत्री बळव कायदो काडो कसे त्याची शेती राहील त्याचा घर राहील त्याचा म्हणा नट नट करण पंधरा एक्रॅप वीस एक्रॅप पच्च एकर दस मातो टेकन बेटे चारे हा जे पण आम केलं आम खबच मोठे छा खब मोठे छा काही मोठे छेकी एकीर घरे ढोला छे रे बडा बाप दादा कमी कणंगी खणगी भरणचे

ડાંગ લગાવી વસ્તુ એક છોટો છો ભજન બોલું છું અમારે અંબાદાસજી પવાર

કદીતરી આપણ કિંમત છે અમૂલ્ય જેવો છે રામ રા બાપુર ભજન બોલું છું કાર્યક્રમ એને પૂર્ણ વિરામ દો છો